शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला विरोध का? अंजनगाव सुर्जी नगर परिषद हद्दीत प्लेग्राऊंडवर मातंग समाजाचा तिरस्कार. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषद हद्दीमध्ये मातंगपुरा प्रभाग क्रमांक 3 या बाजूला मातंग समाजाची मोठी वस्ती आहे. या वस्ती बाजूला गेल्या अनेक वर्षांपासून वालकरी नावाच्या व्यक्तीची लेआउट झाले होते. त्या ठिकाणी प्लेग्राऊंड सुद्धा होते. या प्लेग्राऊंडवर अनेक वर्षांपासून घाण कचरा मातंग वस्तीजवळ पडलेला होता. आता 10 दिवसांपूर्वी नगर परिषद अंजनगाव सुर्जी यांच्या अण्णाभाऊ साठे दलित वस्ती निधीमधून जिल्ह्याचे खासदार यांच्या हस्ते वॉल कंपाऊंड सौंदर्यीकरण भूमिपूजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय निधीमधून या ठिकाणी या जागेला वॉल कंपाऊंड घेण्याचा निर्णय घेतला होता. मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे उपस्थित होते. स्थानिक मातंग समाजातील नागरिकांनी नगर परिषद अंजनगाव सुर्जी येथील मुख्य अधिकारी यांना लेखी पत्र देऊन या ठिकाणी सुरू असलेल्या कामाचा निधी वाढवून या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सभागृह प्रेरणास्थान व्हावे, त्यांचे प्रेरणास्थळ म्हणून या ठिकाणी घोषित करावे, ही जागा प्रार्थना वाचनालय सामाजिक कामाच्या करिता वापरा, मातंग समाजाकडे द्यावी, या खुल्या जागेवर सभागृह अण्णाभाऊ साठे वाचनालय वास्तू व्हावे या अशा मागण्या केल्या होत्या. परंतु त्यांच्या मागणीला विरोध होत असताना मातंग समाजाने येथे उपोषण सुरू केले आहे. तालुक्यात कुठेही मातंग समाजाचे अण्णाभाऊ साठे नावाने सभागृह नाही. मातंग समाजाची वस्ती जास्त आहे. अंजनगाव सुर्जी येथे बाजाराकरिता किंवा तहसील कामाकरिता येणारा मातंग समाज ग्रामीण भागात घरी परतताना त्यांना राहण्याची व्यवस्था नसते. त्यामुळे या प्लेग्राऊंडवर अण्णाभाऊ साठे सभागृह सौंदर्यीकरण वॉल कंपाऊंड झाल्यास त्यांना राहण्याची व्यवस्था होईल अशी मागणी मातंग समाजातील समाजकर्त्यांनी केली आहे. अमरावती दर्यापूर मतदारसंघात आमदार गजानन लवटे व खासदार बळवंत वानखडे दोनही नेते मागासवर्गीय नागरिकांचे नेतृत्व करणारे नेते आहेत. तर मग मातंग समाजाच्या नागरिकांचा तिरस्कार का? त्यामुळे स्थानिक मातंग समाजातील नागरिकांनी या ठिकाणी सभागृह मागणीकरिता ही आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. याच प्रभागात राहणाऱ्या काही उंचवर्णी लोकांनी या स्मारकाला विरोध केल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे नगर रचना अधिकारी, मुख्य अधिकारी, तहसीलदार, खासदार व आमदार हे काय निर्णय घेतात हे पाहणे आता गरजेचे आहे. मात्र मातंग समाजाचा उच्चवर्णी समाज मनातून तिरस्कार करत असल्याच्या चर्चा मातंग समाजातून बोलल्या जात आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Annabhau साठेंचा अशी कशी जागा भेटत नाही? अशी कशी जागा भेटत नाही?
भेटल्याशिवाय राहत नाही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय लहूजी,
जय लहूजी.
की आम्ही हाल करो याचं आपलं पाळका म्हणून का रे, तर आम्हाला भवन पाहिजे बाबा अण्णा भाऊसाठी, की बाकी काही नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला तर घर राहिलं इथं.
आता यानं कंपाऊंड पाडलं, बोर्ड पाडलं, काय बोर्ड आम्हाला म्हणतात?
बोर्ड अति होतं ती लागू दे ना मग बोर्ड. बोर्ड.
आमचं मत काही नाही. आमचे लहान लहान भावंड आहेत सगळे. त्यांना कसं सांस्कृतिक भवन बनल्यावर त्याच्या शिक्षणाची सोय होईल, सर्व काही होईल आणि आमचं पण समजा.
म्हणजे इथं तो सांस्कृतिक भवन अण्णाभाऊ साठे व्हावं अशी तुमची इच्छा आहे.
हा, व्हावं.
आणि मग नगर परिषदेनं या ठराव जो घेतला त्याला तुम्ही काय विरोध नाही केला?
त्या सौंदर्यीकरण करणे आमचा त्याला विरोध नाही आहे. सौंदर्यीकरण झाल्यानंतर आमचा प्रस्ताव एकच आहे की आम्हाला इथं सांस्कृतिक भवन मिळावं. सांस्कृतिक भवन मिळाल्यानंतर आमचं कसं आहे, आमचे लहान भावंड आहे ते शिक्षणातून समोर जातील, आमचे काही छोटे मोठे कार्यक्रम होतील, असं आमचं नगर परिषदला मागणी आहे. त्याबद्दल आमची काहीच विरोध नाही आहे. त्यांना जे केलं ते फार चांगलं केलं, पण आमचं मत असं आहे की आम्हाला इथं सांस्कृतिक भवन मिळावं आणि हे नगर परिषद.
जर तुम्हाला त्यांची तुमच्या मागण्या मंजूर असल्या तर काय?
तर मग आम्हाला जे जे करायचं आहे ते आम्ही काही करायचं असलं तर आम्ही करू, पण आम्ही आमच्या अण्णाभाऊ साठेच्या नावानं इथं सांस्कृतिक भवन मागू, मागणी करू.
काय काय प्रकरण आहे? इथे लोक जमा झालेले आहे, काय प्रकरण आहे?
हे सौंदर्यीकरणाच्या बद्दल आहे.
नाहीतरी विरोध
पूर्ण हे मातंग समाजात दलित वस्ती जी आहे, अण्णाभाऊ साठे, लोकशाही अण्णाभाऊ साठे दलित वस्तीच्या नावानं हे पूर्ण सौंदर्यीकरण आलेलं आहे आणि पूर्ण हे मातंग समाजाचंच आहे. याच्या अगोदरही पूर्ण मातंग समाजानं या गोष्टीसाठी जोर लावलेला होता आणि आता पण पूर्ण मातंग समाज या गोष्टीसाठी जोर लावत आहे, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त सौंदर्यीकरण तर आलेलंच आहे, काही हरकत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला इथं स्मारकही पाहिजे अण्णाभाऊ साठेचं. त्याबद्दल आम्हाला हेच विनंती आहे खासदार साहेबाला आणि आमदार साहेबाला की हे आम्हाला या निधीमध्ये याच्या व्यतिरिक्त
नाही नाही ते बॅकग्राऊंड काढा. निधी वापरून
निधी वापरून आम्हाला इथं देण्यात यावं स्मारक,
अशी तुमची अर्थ तुमच्या भावना आहे.
अशा माझ्या भावना आहेत. आणि हे आम्ही कोणाला घेऊ पण देत नाही, कारण की हे आमच्या समाजाचं आहे आणि हे पूर्ण समाज आमचा इथं आमचाच हक्क आहे आणि पूर्ण दलित समाजाचा आहे आणि समाज कल्याणचा निधी आहे.
निधी पण आमच्या बापाचा आलेला आहे.
आणि महत्वाचा विषय म्हणजे हे कोणाच्या बापाचं नाही आहे, कोण्या समाजाचं नाही आहे, हे सरकारी आहे. आम्ही सरकारला मागणी करून राहिलो, कोणाला विरोध करून नाही राहिलो या गोष्टीचा. हे माझी भूमिका आहे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जीमध्ये प्रभाग क्रमांक 3 नगर परिषदेच्या हद्दीत आलेला आहोत आणि नगर परिषद हद्दीने आज या ठिकाणी सौंदर्य अण्णाभाऊ साठे या जागेवर जी दलित वस्ती आहे, मातंग समाजाची वस्ती आहे, या ठिकाणी सौंदर्यीकरणाचा प्रस्ताव घेऊन इथंचा काम सुरू केलं होतं. परंतु येथील मातंग बांधवाचे या कामाला विरोध आहे. तो यासाठी की या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं, कारण इथं अल्पशे जे लोक आहेत या लोकांना राहण्यासाठी जागा नाही, म्हणून जर लग्न प्रसंगी कोणताही विवाह प्रसंग असला तर या लोकांसाठी या जागेचा वापर व्हावा अशी या लोकांची भूमिका आहे. काही काही महिला माझ्यासोबत आहेत. काही काय सांगणार आहात ताई, तुम्ही काय या कामाला विरोध करता?
या अण्णाभाऊ साठेची जागा आहे हा? यासाठी आम्ही विरोध करत आहे.
काय आजी, काय हे बोर्ड लावलेलं होतं?
हे आहे.
पुढे.
हे जो जागा आहे तर आम्हाला छोटे छोटे घर आहात, कार्यकाळ झालं तर आम्हाला काही म्हणजे जागा नाही आहे आम्हाला.
दुसरी जागा नाही,
असं पाहिजे तसं आम्हाला
अण्णाभाऊ साठेचं स्मारक व्हावं असं तुमचं म्हणणं आहे.
हो मार्ग हो.
काय ताई तुमच्या काय भावना आहेत, काय म्हणणं आहे?
माझे पण तेच भावना आहे. हे जागा रिकामीच आहे, मिळावी अण्णाभाऊ साठेचं काहीतरी इथं
स्मारक व्हावं. आता सौंदर्यीकरणाला कोणाचा विरोध आहे तुझ्यात?
सुंदरीकरण करण्यासाठी आमची मनाई नाही आहे, पण या जागी अण्णाभाऊ साठेच्या नावानं जो निधी आलेला आहे त्या निधीचा वापर अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी किंवा सभागृहासाठीच करण्यात यावा ही माझी विनंती.
अशोक धोंडूजी जोंधळे.
काय या जागेचा बद्दल काय मत आहे?
आमचं मत असं आहे सर, इथं मातंग समाजाची कमसे कम 35 घरांची वस्ती आहे. 35 घरांच्या वस्तीतून सर्वांचे घरं 10 बाय 10चे आहे, परंतु कोणताही कार्यक्रम प्रसंग झाल्यास त्यांना वापरण्याला जागा नाही. आम्हाला म्हणजे कोणता सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी जागा नाही व नगर परिषदच्या ताब्यात असलेलं प्लेग्राऊंड हे आमच्या दलित वस्तीमध्ये समाजाला म्हणजे जवळच भेटूनच आहे. तर या जागेमध्ये आम्हाला सांस्कृतिक भवन अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन बांधून देण्यात यावं, हे अशी आमची सर्व मातंग समाजाची नम्र विनंती आहे.
आता यांनी सौंदर्यीकरण केलं, ही जागा जर मग भविष्यात त्यांनी घेतलं तर?
आम्हाला सौंदर्यीकरणाला नगर परिषदला कोणताही अडथळा नाही, परंतु या सौंदर्यीकरण झाल्यानंतर या जागेमध्ये आम्हाला सांस्कृतिक भवन बांधून देण्यात यावं अशी आमची सर्वांची पूर्ण समाजाची नम्र विनंती आहे. नगर परिषदला, आमदार साहेबाला, खासदार साहेबाला हे आमच्यावर यांनी एवढं उपकार करावे आमच्या समाजावर.
पहिल्या दिवशीपासून आपण सातत्याने पाठपुरावा करत आहात, काय भावना तुमच्या आणि काय तुम्ही या गोष्टीला विरोध करता?
मातंग समाज या पूर्वीपासून अत्यंत दलित समाज आहे आणि मातंग समाजाची दशा व दिशा ही भरपूर म्हणजे अशी गरीब परिस्थितीची आहे आणि मातंग समाजात एकेका घरात 10-10, 15-15 जण जागा नसून राहून राहिले आणि त्यामुळे कसं आहे, समाज हा व्यसनाधीन.
या जागेला तुमचा विरोध का आहे?
आमचा या जागेच्या सौंदर्यीकरणाला विरोध नाही आहे, पण आमची जी मागणी आहे की इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक बनलं पाहिजे आणि सभागृह बनलं पाहिजे.
सौंदर्य या संपर्कात कोणी आपण कोण्या नेत्यांसोबत बोलले?
आम्ही खासदार आणि आमदार आणि CO साहेब नगर परिषद यांच्याकडे आम्ही गेलो.
नाव सांग. बळवंत भाऊ वानखडे संग आपली भेट झाली आणि गजानन भाऊ लवटे आमदार यांच्यासोबत भेट झाली, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
हो हो गेलो, त्यांनी आश्वासन पण दिलं आम्हाला. ओके ओके, आमच्यापाशी ओसी आहे, भेटलो आम्ही त्यांना. तर ठीक आहे म्हणे, करू असं आश्वासन दिलं.
मग या आश्वासनावर तुम्ही ठाम आहे की काय विरोध होणार आहे?
नाही, आमचा ठाम निर्णय असा आहे सर्व मातंग समाजाचा, आमचा जीव गेला तरी कबूल, पण आम्ही इथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याचं स्मारक बनवू आणि सभागृह बनवू. काहून की आम्हाला आमची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. हालाकीची परिस्थिती असल्यामुळे आम्ही वृंदावन मंगल कार्यालय, गणपती किंवा महादेव मंगल कार्यालय हे घेऊ शकत नाही. मग घेऊ शकत नाही, समाज अत्यंत गरीब आहे. मग गोरगरिबाचे लग्न कुठे व्हावं, लोक शिका कुठे?
असा विषय आपण सीओला सांगितलं नगर परिषद अंजनगावच्या,
अभिनंदन तुम्ही लोक आम्हाला जर सहभाग करसान.
तुम्ही सांगितलं सीओला हा तुमचा विषय,
शिवला सांगितलं पण आम्हाला फक्त आश्वासन दिलं आणि तिथून पाठवून दिलं, काही उत्तर नाही मिळालं.
काय काय आश्वासन होतं?
आश्वासन हेच होतं की बाबा मातंग समाजाची परिस्थिती अत्यंत गरीब आहे आणि गरीब असल्यामुळे मातंग समाज कुठं बाहेर काही करू शकत नाही. त्यामुळे कसं आहे, लहान मुलं इकडे तिकडे व्यसन अधीन जातील, इथं 10 लोक बसतील, त्याचा अभ्यासक्रम होईल, चांगले विचार पडतील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे क्रांतिकारी विचार हे मातंग समाजात रुजून राहतील.
ते रुजू हवे.
हो, बस एवढीच अपेक्षा आहे.
काय काय मत आहे तुमचं, काय मत आहे
माझं मत तर हेच आहे सर की कसं आहे, हर समाजाच्या एरियात मंदिर असते, मस्जिद असते, चर्च असते, गुरुद्वारे असते. पण आमची अत्यंत गरीब परिस्थिती असून आमच्या ना एरियातनी आमच्या समाजाचं मंदिर आहे, सॉरी म्हणा, ना एखादं मंदिर आहे, ना एखादा चर्च आहे, ना गुरुद्वारा आहे. म्हणजे कामून
या जागेविषयी काय सांगणार आहे?
हा ह्याच जागचा विषय असा आहे की इथं जर अण्णाभाऊ साठेचा स्मारक जर बनला तर आमच्या समाजाची पोरं येतील, लग्नकार्य होतील. लग्नकार्य झाल्यानंतर काही इथं संध्याकाळी म्हणा या दुपारी म्हणा येऊन अभ्यासक्रम करतील, तर ते थोडेसे समोर जातील शिक्षणातून. तर म्हणून आमचा असा विषय आहे की हर समाजात हर एरियातनी असे मंदिर मस्जिद आहेत, पण आमच्या एरियात नाही आहे. मग आमच्या एरियात नाही आहे तर आमचा असा विषय आहे की इथं काही ना काही आमच्यासाठी सभागृह किंवा काही आरामस्थळ असं काही ना काही आमच्या समाजाच्या शेजारी हे जागा असल्यानंतर मग आम्हाला का नाही हे जागा?
मग इतर
मुद्दा हा आहे की तुम्हाला ही जागा स्मारकासाठी हवी आहे.
ही जागा आमच्या स्मारकासाठी आणि आमच्या भविष्याच्यासाठी ही जागा आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ह्या जाग्यासाठी
जर तुम्हाला शासनाने जागा दिली नाही तर मग?
मग आम्ही शासनाने ही जर जागा दिली नाही तर आम्ही ह्या जाग्यासाठी काहीही कधी झालं भविष्याच्या काळात अगर कधी कितीही मोर्चे आंदोलना किंवा काय कितीही काही कधी जर झालं तर आम्ही ह्या जाग्यासाठी आम्ही तयार आहोत, कारण की हे जागा आम्हाला
जागेच्याबद्दल बोलता थोडंसं.
ये ना दोन शब्द मग काय तर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.